नवरात्र उत्सव म्हटलं की कोकणात सगळीकडे उत्साहाचे वातावरण असते. या उत्सवात आदिवासी महिलांचा पारंपरिक दांडिया हा विशेष आकर्षण ठरतो. नवरात्र सुरू होताच आदिवासी महिला गावागावात, शहरातील रस्त्यांवर, घरांच्या अंगणात आणि दुकानदारांसमोर पारंपरिक गाणी म्हणत दांडिया खेळताना दिसतात. त्यांच्या कलागुणांच्या बदल्यात घरातील मंडळी किंवा दुकानदार त्यांना पोस्त म्हणजे स्वखुशीने पैसे देतात. काही वर्षांपूर्वी मात्र पैशाऐवजी धान्य देण्याची पद्धत होती. आज मात्र बहुतांश ठिकाणी पोस्त म्हणून रोख रक्कमच दिली जाते. विशेष म्हणजे या महिला कोणावरही जबरदस्ती करत नाहीत. लोकांनी दिले तेवढेच पोस्त त्या स्वीकारतात. गेल्या अनेक पिढ्यांपासून सुरू असलेली ही दांडियाची परंपरा आजही जपली गेली आहे. जुन्या पिढीला ही प्रथा चांगली परिचित असली तरी नवी पिढी मात्र हळूहळू या परंपरेशी परिचित होत आहे. नवरात्राचा दुसरा दिवस सुरू असतानाही कोकणात पावसाचे आगमन झालेले असले तरी सणाचा उत्साह अबाधित आहे. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या आदिवासी महिला हातात दांडिया घेऊन गाणी म्हणत नृत्य करतात आणि पाहणाऱ्यांना मोहवून टाकतात. खास करून कोकणातील बहुतांश गावांमध्ये हा पारंपरिक दांडिया जिवंत असून काही शहरांत आधुनिक गरबा आणि दांडियांच्या कार्यक्रमांसोबतच ही आदिवासी परंपरा देखील टिकून आहे. गावातील वयोवृद्ध मंडळी सांगतात की गरबा दांडिया सुरू होण्याआधीपासून आमच्या भागात आदिवासी महिलांचा पारंपरिक दांडिया सुरू होता.
आज नाही काढते. हा, काढा फोटो.